मुस्लिम वेल्फेअर ट्रस्ट आणि लायन्स क्लब खोपोली आयोजित रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. लायन्स क्लब ऑफ खोपोली आणि मुस्लिम वेलफेअर सामाजिक संघटनेच्या संयुक्त विद्यमाने मुस्लिम वेलफेअरच्या सभागृहात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रक्तदान शिबिरात जवळपास 70हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान करत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. लायन्स क्लब खोपोलीच्या अध्यक्षपदी अविनाश राऊत आणि सेक्रेटरीपदी निजामुद्दीन जळगावकर यांची नियुक्ती झाल्यानंतर खोपोली मुस्लिम वेल्फेअर ट्रस्ट आणि समर्पण ब्लड बँक यांच्या सहकार्याने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
मुस्लिम वेल्फेअर ट्रस्ट आणि लायन्स क्लब ऑफ खोपोली आणि समर्पण बँक या तिन्ही क्लबच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही आज हा क्लब कॅम्प आयोजित केलेला आहे. आणि आमचे प्रोजेक्ट चेअरपर्सन लायन्सचे आज मयूर जैन होते. त्यांनी पण चांगला प्रतिसाद दिल्यामुळं चांगल्या पद्धतीने हा आजचा कॅम्प पूर्ण पार पडलेला आहे. आणि आजचं जे डोनेशन झालेलं आहे, जवळपास 70च्या जवळपास बॅग डोनेट झालेलं आहे.
खोपोली मुस्लिम वेल्फेअर ट्रस्टचे अध्यक्ष अबू जळगावकर, सेक्रेटरी नईम मुकरी, उपाध्यक्ष रशीद शेख, लायन्स क्लबचे जिल्हा सदस्य अतिक खोत, अध्यक्ष अविनाश राऊत, secretary Nizamuddin Jalgaonkar, treasurer Arun Kasar, project chairman Mayur Jain यांनी ब्लड कॅम्प यशस्वी करण्यासाठी विशेष मेहनत घेतली. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान, महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.